कवर झालं.
बाई, त्या आई एक कवा येतात कवा ना क्या पोरा नाही कदर दिला. माझ्या घरातलं मला एका अर्ध काम करायचं तर ती काय सुधरू दिना झाला या.
हा हा, अजिबातच नाही.
रे रे थाय ट्या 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 इथं बसायचं तर घेऊन फिर म्हणा. ह्याच्या बापाने असे पैसे दिले तर माझ्याकडे तिकडं दुकानालाच न्या म्हणा माय.
<laughs> आई बी कवर झाला जाऊन बसली असती सर सकाळपासून तिकडच.
धरा. नॅम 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 नॅम.
दुकानाला चल म्हणतोय.
आई लेकरं करायला.
तुला काय झालं नाही? बघ की कदरून टाकलं की मला येळभर.
अगं
ती नाना जाते तर तळ्याला, ते आई बी आज रानात जाऊन बसल्या तर म्हणलं येत्याला पटकन आबाळ हे आलेला हाय.
अगं माझा केस जाळा बघ.
त्याला खायला आणलं होतं, तुम्हाला नव्हतं आणलं.
काय कॅडबरी का?
त्या दत्ता मामाला असं करते असं असं.
तिथं दुकानावर जाऊन असं करायला चलाच म्हणायला तिकडं.
नो.
मग त्याचा बाप काढतोय पुन्हा घराच्या बाहेर आम्हाला असलं केल्यावर.
<laughs> माझ्या तोंडात चुकलं.
तर बघ
काय म्हणतंय की काय नाही की काहीच कळत नाही ह्याचं बोललं.
गोल बोल तर
काय पाहिजे र?
दी म्हणतोय अगं. चल
घे ग जानू.
घे ग जानू, आता शाळेतून आला.
जानू शाळेतून आला घ्यायचं.
आली माय आई.
आई आले आई आले आई आल्या.
बाई I बसा बसा आई या.
का काय माझ्या वाचून बंद पडलं होतं.
ते पोरग लागलं की माय ताप करायला गेला, टाकून काम बी राहिलं होतं सगळं तसंच नुसतं येड्यावानी करायला या.
आता रानात बी जाईन जाईन म्हणायला लागले तर मला जाणं व्हायना काय व्हायना.
या आई.
तोंड आलं सगळं.
या.
आणला की भाजी पाला खायला तुम्हाला.
बरं केलं, आम्ही काय जनावर आहोत का आम्हाला गावात घेऊन आला.
बाई.
हीच जवळ जनावरायला पुरत नाही आता खायला.
म्हणलं तर म्हणलं आम्ही काय कशाची आणली भाजी?
बघा आता कशाची आणली ती
पाणी पेजा बाटली.
पात्रीची.
ए नको ती बाटली द्या इकडं आईकडे.
तांदूळ कुंदराची आली. तांदूळ कुंदराची.
बाटली कशी केली आता ही? अशीच अशीच करतात का बाटली?
लय भाजी चांगली आली, पलीकडच्या रानातून आणली का काय हो तुम्ही?
हा
अगं तांदूळ कुंदराची भाजी आहे.
बरं आई, ती जाऊ द्या.
पात्रेची भाजी
मुग कसा आलाय ग?
आ!
आलाय चांगला आता काय आता पावसाच्या स्वाद्यान हाय.
आ!
नाना म्हणले होते की शेंगा लागल्या का?
लागल्यात इतकाल्या इतकाल्या लागल्यात दोन ठिकाणी.
बाई आई लय आता उंच झाला असेल, पायामध्ये झाला.
हा मला तर भेव वाटायला लागलं बदबदा.
भेटती का आई?
मी बाहेर निघाले एका कडीकून.
भेटती भेटेल का नाही?
आता ते वरल्याच्या स्वाद्यान हाय, परमेश्वराच्या सगळं स्वाद्यान हाय. लेकरा बाळाच्या जर सुचित चारा घालायचा असला त्याला, लेकरा बाळाने लय राब राबलेत, लय कष्ट केले, लय कुळपिले खुरपिले. जर त्याच्या ना असलं मनात तर लेकरा बाळाच्या माझ्या जाईल पोटात.
हे हे दुखूस तर कुळपिलंय.
तुझा.
आता वरल्याच्या स्वाद्यान हाय, काय करावं आता? काय झालं तुम्हाला हसायला?
तुम्हाला मी हसू येईल पण तुम्ही ऐकायला.
ऐकील हा त्यात आलं म्हणजे बरं आहे. हा आणा यारवाळे मला करू द्या भाजीला नीट नाटक.
काय?
जा चहाचा करा गोट उलिसा.
यस ऑफकोर्स, मगर मनी नाही ना मनी.
दुधाला द्या ना पैसे.
<laughs> तुम दे दो मनी. काय आई ह्याला घेऊन जात जावा.
आणि हो का या पोरगा लय ताप दिला हो का, दुकानाला चल म्हणतोय घेऊन येणार माळ.
जा जा दुकानात. काय देऊ?
तुमच्यापाशी काहीतरी हाय वयाच
काय बाळा?
ते काहीच असेल.
जा की दुकानावर उदारा.
आईची हो की कमरेची पिशवी असती, लक्षात घ्यायची. आणि ह्याच्यात पैसे असतेत, आपल्याला खायला भेटतंय.
ती वडीतोय गेले
आणि तसं बघायला तो का कमरेच्या पिशवी ताव का मायो. दी म्हणा दी,
आता त्याच्या डोळे फाड फाडू बघायल्यावर काय त्याला दाखवावा.
असं कर म्हणा, हा असं दी, असं माग, असं असं दी म्हणा, आम्ही दुकानाला जातो दी.
तर बरं बाय.
हो बाप देतोय का
मग मी बी तीच आता म्हणलं,
पैसे त्याला द्यायला? कुणाजवळ आहे इथं?
त्याला पैसे खर्चायला त्याच्या बापाला द्यायचे कळत नाही, तर 100 रुपये देखील टेकवीत नाही तर हातावर.
तर
माणूस माणूस मागून मागून किलजून मरतय.
100 रुपये राहिले, 10 रुपये तरी दिले तरी बस झाले. बाबा बाबा, आईच्या पिशवीतून पैसे निघाले नाही.
हो काही त्यांची त्या ह्याची पावती, ती टोल नाक्याची.
मग आई तर रांधाव खाऊ पुन्हा.
मग आता ती पैसे मी दिले करायची रे बाबा, लाईट
चटणी करायची आता, जरा थांबा जरा.
करायची करायची.
नाही.
सकाळी जी लाईट गेली तुम्हाला डबे करून दिले तेव्हापासून नाही जरा थिराला जरा, नाही तर वाळल्या भाकरी असतात तर ख्या.
जमा आता, लाईटच नाही.
इडली केलेली
तामळवाडी
दमा आता थोडं, दमा आता
आहे
तामळवाडी.
उलसक आणि ती काढून तिकडून कुठून तरी आणील.
मला आता तिकडं लाईट दिसायली Datta मामाच्या इथं, तिथं जाते.
IR Solapur.
किती आहे? किती आहे?
150 रुपये.
हा बघ,
बरं आई सांगा की रानात कसं आलंय कसं नाही
चांगलं आलंय ग, आलंय चांगलं.
आलंय का?
पण आता काय
कोणीतरी दूध आणा बरं, जावा बरं आता.
किती दूध आलं? किती खायला?
10-20 रुपयाची खारी आणा, दूध राहू दे, आपण काळा जास्त.
<laughs> इतक्या जिबी लाचर आहे तर ह्याच्या पैसा देत नाही कोणी म्हणून तरी बरं आहे.
माय खरंच वय आई, आमच्याकडे पैसे असते तर आम्ही लय मजा केली असती.
हा हो केली असती ती नाही तर म्हणूनच बरी आहे तर.
दाबलं चोपलं आपलं ठिकाण्याला
हो
उद्या काय करशील?
बसतात.
हाय का 10-5 रुपये दिले तर त्याच्या माग काहीतरी भोगा आहे.
हो का? आता गेल्या सोमवारी पण इडली केली होती, आता ह्या पण केली, आता हिचं
ए
लघुच्या काय म्हणते?
महागच आहे. काय उठायली की सुटायली इडलीच करायली या.
करायची
हो माय.
हे बहुरंगी म्हणत असेल तू नको खाऊ की.
हिला तर ही म्हणते गव्हाची खीर कर, ही म्हणते तांदळाची खीर कर.
हे बघ मम्मी.
आता उद्या तांदळाची खीर करायची.
अगं
आणि काय करायचं, सगळ्यांना 150 रुपये माझ्या हातात द्यायचे, 50 रुपयाचे काजू बदाम आणते आणि 1 लिटर दूध आणते.
धर धर.
ते आईचे आहेत.
नका नका,
काय बा राजा उदार झाला ना
माझ्याकडे 10 रुपये द्यायचे.
तिकडं नका जाऊ.
हाती भोपळा दिला
10 रुपये का?
तिकडं का नाही, बाजूला ते पावडरचा डबा आहे, फेकून घालताना उगाच
तर
10 रुपये आहेत माझ्या.
आली शाळेतून.
सगळ्याला सांगितलंय, सगळ्यांना 10-10 रुपये सगळ्यांना द्यायचे, बाकीचं मी बघते.
कुठला जुड्या तर इथला जुड्या लागली करायला.
हो, 10 रुपये देते मी तुला.
मी 20 रुपये देते. 60 रुपये होते आहे का 6 जणांचे?
किती 6 जण आहेत आता. गण्याला तर मागायची
नको कोणाला नको.
लुच्या नाही.
मागायचं त्यांना लागेल.
लुच्याच नाही आता. आता त्यांना 10-5 रुपये आपल्याकडेच असले तर द्या आता त्यांना.
हा.
काय बघा.
तू बी दे बाबा, तू बी हिशाकारी आहेस,
तू देतो.
मी म्हणायला तर मी बी आहे म्हणून.
तू बी आई.
तू बी द्यायचे. तुला बी तांदळाची खीर जमती, सगळं जमतंय तुला, दुधात असती नुसती, ती बी जमती तुला, तू बी पैसे दे.
हो.
दे हे पैसे दे आईला.
मामी आता काय तू कर, हे तांदूळ आहे का वाट आता.
द्या.
वाट
अगं लाईट आहे का? पण नका तिला खाऊ.
अयो
कवर झालं ना खुश तुमच्याशी, जसं शाळेत गेला ना तेव्हापासून लाईट नाही.
लाईट आली नाही. अगं बाई आलती की.
लाईट अजून आलीच नाही आज बाई, सकाळ धरून लाईटीचा जाळ हाया, अजून नाही तिचा पता.
नाही ना आपलं कवा तुम्ही शाळेत गेल्यापासून. नाना कुठं आहे तो आई?
नाना घरला नाही आले?
नाना नाही आले घरी, नाना येत नसते घरी.
मग ती तिकडून तिकडेच गेले काय की?
नाही आले घरी नाना.
अगं मला इळान बघून आणा, मला करू द्या एरवळे भाजी शिजू घाला माय.
नानाला कॅम्पावर काय माहिती.
तुम्ही काय करून खायचंय ती खा.
खाऊ का पेरू खाऊ?
हा.
सगळेजण खा.
खा खा.
बर बर.
आणि डाळिंब द्या की आई सगळं बातीला कुठं आहे तर
कवा तरी जाळपेट करता त्या डाळीबीचा मग.
बाई ना आई, आम्हाला मला तर माहितीच नाही तो कुठे आणि कशात आहे ते.
माहीतच नाही तर मला बी डाळिंब कुठे आहे तर.
अगं कुठं तिथंच घरात असेल की.
आता मी सगळं झाडून पुसून घेतलंय की, पण मला गवसलीच
तुम्ही त्या दिवशी
त्या ह्याच्यात कुणी ठेवल्या का डाळिंब्या?
नाही की.
कुठं कुठं ठेवल्या?
सफरचंद पेरू माहित आहे का मला बी तेवढंच माहित आहे, ते बी साफ करताना
अगं डाळिंबे आहेत की हेवडाली एक एक आहे.
त्या दिवशी नुसते
माझ्या समोरच घेतलेत की मग धरे.
मग नाही
नुसते पेरू
माझ्या समोर
कसं म्हणता?
खाल्ले तर डाळिंब नाही तर कुठं.
घेतलेत की असं कुठेतरी.
ह्या तरी पोराला द्यायचा ज्यूस करून.
अरे पोरायना डाळिंब कुठं आहेत रे?
मला काय आता जमत नाही म्हणा, असलं गारव्याचं ती आंबट काही गोड असते तर.
आता एवढ्या मोठ्या आहेत माय.
जा त्याला घेऊन दुकानाला आणि ते आणा तेवढं.
जग ये, जग घेऊन ये.
ह्याला घेऊन जायचं म्हणलं की नकुशाई 5 रुपयाला महाग आहे, उगं खाणं ना करणं, मग तिथं उगाच आहे आपल्याला.
पैसे द्या की मग,
तिथं करताय दुकानात हाव का असं असं करताय त्यांना.
<laughs> काय
पैसे दे की मग आई.
आई भावड्या म्हणते फेरेज मध्ये डाळिंबा हायता.
आण आण म्हणा मग आण.
पैसे दे
फ्रीज मध्ये बावड्याला बरं
कोणा ठिकाणी भाजी पोरा ठिकाणी
पैसे दे.
हो ती बी उताडा म्हणत नाही आम्हाला द्यागडे आणलेलं खाया अगर काय आणि ह्या बी नाही ता लेकरायला
मामी काय आणायचं?
काय आणायचं?
पैसे दिले.
खारी आणा, खारी आणा 1 रुपयाची,
देते ना.
मामी त्याने काहीतरी खाल्लंय.
खारी आणा.
10 रुपयाचं दूध.
कोणी खाल्ले काय?
पाणी ती कसले चिकट चिकट आहे.
नाही काय खाल्लं. काय माय उलटे केली की ना काय माहिती.
काय खाल्लंय? काहीतरी खाल्लंय त्यानं इथलं.
आता हे खाल्लंय हे पेरू कोणी
काय
कोणी खाल्लंय?
दिला? काय माहिती येतं.
उलटून
उलट चांगलीच असते उलटलेलं.
उलटू दे, उलटू दे, हो, हो. खाली धर, खाली धर. काय लेकराला झालंय ग?
अहो लय उलटायला की.
उलट दे, उलट दे, छाती रिकामी होते,
उलटू दे की मग, उलटू दे,
अहो पोट साफ होतंय.
काय नसतं घाबरत
उलटू दे, काय होत नाही.
त्याला. जळजळ झाले या इडली चारलंय
काहीतरी गेलं काय की ग नारड्या?
काय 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 नाही नाही माय माझी माय तू काय काय
काय हं?
नाही त्याला खाल्लेलं सगळंच बाहेर आलं.
हं.
सोडून द्यायला लागले.
हं?
हो दे, छाती रिकामी होती या उलट्यानं.
होत असते रे का होत नाही नाही नाही
उलट बरं आहे उलटल्याला, ही एक तर उलटत नाही. जानूच्या हे दुखणं आम्हाला इथं दबून दबून मरणाचं हिनं 5-6 वर्ष आम्हाला येड्यावणी करून टाकलं.
नाही नाही काय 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 मायला माझ्या काय काय.
नाही नाही नाही.